श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी आणि रुरल इलेक्ट्रिफिकेशन कॉर्पोरेशन लिमिटेड तसेच श्री भगवान महावीर विकलांग सहायता समिती मुंबई जयपूर यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत कृत्रिम पायरोपण जयपूर फूट शिबिर आणि गरजू दिव्यांगांसाठी साहित्य वाटप दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस ते तीस नऊ दोन हजार चोवीस या दरम्यान श्री साईनाथ रुग्णालय दोनशे रूम येथे आयोजित करण्यात आलं आहे. सदरील शिबिराचा उद्घाटन समारंभ साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या शिबिरावेळी बोलताना सीईओ गाडीलकर म्हणाले की सदरील जयफूट शिबिराचा लाभ घेऊन सर्व दिव्यांग बांधवांनी तुमच्यावर निसर्गानं केलेल्या अन्यायाच्या विरोधात मार्गक्रमण करा. हे शिबिर दिव्यांग बांधवांसाठी लाभदायक ठरणार असून सर्व दिव्यांग बांधवांना स्वतःच्या पायावर उभं राहता येईल. यातून त्यांच्या आयुष्यात निर्माण होणारा आत्मविश्वास, आनंद हा नक्कीच त्यांच्या आयुष्यात कलाटणी देणारा असेल. श्री साईबाबांची रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या शिकवणुकीनुसारच गरीब आणि गरजू रुग्ण, दिव्यांग यांच्याकरिता श्री साईबाबा संस्थांमार्फत विविध शिबिरं नेहमीच आयोजित करण्यात येत आहेत. शिबिराकरता सुमारे सातशे दहा दिव्यांग बांधवांनी नोंदणी केली असून आणखीही नोंदणी सुरू आहे. यावेळी श्री भगवान महावीर विकलांग सहायता समिती मुंबई जयपूर यांचे श्री नारायण व्यास आणि त्यांची संपूर्ण टीम, ओम साईराम मित्रमंडळ बिडकीन तालुका पैठण यांचा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, वैद्यकीय संचालक लेफ्टनंट कर्नल शैलेश ओक, प्रभारी उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे, प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मैथिली पितांबरे, प्रभारी अधिसेविका नजमा सय्यद, जनसंपर्क अधिकारी सुरेश टोलमारे यांच्यासह साईनाथ रुग्णालयातील कर्मचारी यावेळी उपस्थित होते. शिबिर यशस्वी व्हावे यासाठी साईनाथ रुग्णालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतलेत. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसन्न धुमाळ यांनी केले. प्रास्ताविक डॉक्टर मैथिली पितांबरे यांनी केले, तर आभार साई संस्थान रुग्णालयाचे जनसंपर्क अधिकारी सुरेश टोलमारे यांनी मानले. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.